शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी USK agro सायन्सचा फील्ड ऑफिसर आकाश संतोष पवार. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे शेलूपूर या गावातील रवींद्र देवरे यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. प्लॉट शाहूचा आहे, टमाट्याची व्हरायटी शाहू. तर शेतकऱ्यांनी सुपरस्टार 9चा वापर केलेला आहे फुल सेटिंगसाठी. तर शेतकरी त्यांचं पूर्ण अनुभव सांगतील, कसा रिझल्ट भेटलाय त्यांना. काका नमस्कार, तुमचं नाव, नंबर पूर्ण सांगा.
नमस्कार. रवींद्र ज्ञानेश्वर देवरे, मोबाईल नंबर 8975342242, राहणार शेलू, तालुका चांदवड. आम्ही ती शाहू वराठी आज पहिल्यांदा लावलेली ह्या वर्षी. दरवर्षाच्या तुलनेत पाऊस दरवर्षी खूप पाऊस व्हायचा, पावसाच्या तुलनेत फळ लागलेलं नाही आहे. पण ह्या वर्षीच्या USKच्या या साहेबांनी दिलेलं वेळोवेळी मार्गदर्शन, त्यानुसार आलेले रिझल्ट आज हे सुपरस्टार 9 8 डे तुमचं USKचंच टाऊ कुणे हे सर्व औषधं वापरल्यानंतर भरपूर प्रमाणात फळं लागलेलं आहे. आणि या चालू वर्षाच्या हिशोबाने 2 महिने कंटिन्यू पाऊस चालला तरीही फळांची संख्या किंवा फळांची कूज वगैरे झालेली नाही आहे. त्या हिशोबाने फळांना फळ भरपूर प्रमाणात लागलेलं आहे.
तर तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का प्रत्येकाने हे प्रॉडक्ट USKचे प्रॉडक्ट वापरायला काही हरकत नाही, कारण त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे देखील प्रोडक्ट वापरावे, तुम्हाला देखील असेच रिझल्ट बघायला मिळतील. तुम्ही बघू शकताय क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्हाला डोळ्यासमोर दिसते.